आष्टी तालुका भूषण सन्मान्य दीपकजी महाराज पवार महाराज तुमचा आभार मानतो. सर्वांचा आभार मानत असताना ही कीर्तनात टाळ घेऊन उभा असणारी लहान लहान लेकरं, मी मगाशी बोललो त्याप्रमाणे माझ्याकडे 100 लेकरं सध्या शिक्षण घेत आहेत. वारकरी शिक्षण, शालेय शिक्षण अतिशय प्रामाणिकपणे त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत कीर्तनात उभा राहून माझ्याकडे अनाथ पोर आहे ती त्यांच्या पावत्या
म्हणता ज्ञानदेव देतो, वासुदेवची होतो वदनी देतो, किंवा मग कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, किंवा मग थेट जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्ञान म्हटलं की ज्ञानोबाराय आठवतात, शांती म्हटलं की पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज आठवतात, भक्ती म्हटलं की संत शिरोमणी नामदेवराय आणि वैराग्य म्हटलं की जगद्गुरु तुकोबाराय. त्यातला वैराग्याचा मूर्तिमंत पुतळा असणारे जगद्गुरु तुकोबाराय आज का कुणास ठाऊक पण जाण्याची भाषा बोलतायत. आज का कुणास ठाऊक पण तुकोबाराय जातो म्हणतायत. तुकोबारायांच्या मुखातलं वाक्य आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी.
महाराज जगद्गुरु तुकोबाराय जातो म्हणतायत
याचा अर्थ दोन शक्यता उपलब्ध होतात. कोणकोणत्या दोन शक्यता? पहिली शक्यता, ज्या अर्थी तुकोबाराय जातो म्हणतायत त्या अर्थी तुकोबारायांना कोणीतरी जबरदस्तीने घेऊन चालला असेल, नसेल तर जातो म्हणतायत याचा अर्थ तुकोबाराय स्वतःच्या मर्जीनं निघालेले असतील.
महाराज तुकोबारायांना जबरदस्तीने घेऊन जाईल एवढं
सामर्थ्य नेमकं कोणाचं? कोणाचं म्हणजे काय? यमाचे जे किंकर आहेत ते प्रचंड निष्ठुर आहेत. मारिती झोडीती तोडीती बहु निष्ठुर, प्रचंड निष्ठुर असणारे यमाचे किंकर तुकोबारायांना घेऊन चालले असतील आणि म्हणून तुकोबाराय जातो म्हणाले असतील. पण पुन्हा शंकाशय तरी माझ्या तुकोबारायांचा अधिकार एवढा मोठा आहे. माझ्या तुकोबांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी यमाच्या अंगावर काटा उभा राहतो. तुका राम तुका राम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, तेने केला हा पुरुषार्थ. ए तुकोबारायांना जबरदस्तीनं कोणीही घेऊन चाललं नव्हतं. तुकोबाराय स्वतःच्या मर्जीनं निघाले. आणि जाणीवपूर्वक एक वाक्य आहे का, स्वतःच्या मर्जीनच येतात आणि स्वतःच्या मर्जीनच जातात त्यांना संत म्हणा. काय म्हणला बुवा तुम्ही? येताना स्वतःच्या शिट्टी नको वाजवून. येताना स्वतःच्या मर्जीनं येतात आणि जाताना स्वतःच्या मर्जीनं जातात त्यांना संत म्हणा. मी जाणीवपूर्वक बोलतो, देवाला सुद्धा स्वतःच्या मर्जीनं येता येत नाही. काही येता आलं नाही. आणि याला रूपाबळे करुणी खळे हरिदासी. आणि तेवढं पटत नसेल तर आणखी पटवून देतो. भर सभेमध्ये जेव्हा द्रौपदीच्या साडीला हात घातला तेव्हा द्रौपदीच्या डोळ्याला पाणी आलं आणि डोळ्याला पाणी आणून तिला माहिती आहे जगाचा बाप गोपाल कृष्ण मला त्याची बहीण मानतो, माझ्या संकटाच्या वेळेला तो मला मदत करणार आहे, या अडचणीमध्ये तो धावून येणार आहे. म्हणून त्या द्रौपदीच्या डोळ्याला पाणी आलं. देवा बहीण म्हणतो. भर सभेमध्ये अंगावरचं वस्त्र त्या दुःशासनाने वडलं. कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावेला, असं म्हणून द्रौपदीनं कृष्णाला हाक मारली. हे कृष्ण परमात्मा द्रौपदीच्या शेजारी येऊन उभा राहिला. तिथं कृष्ण नाही आणि जिथं मी नाही तिथं फक्त आणि फक्त कृष्णच आहे.
द्रौपदी, जेव्हा तू दोन्ही हाताने मला बोलावलं तेव्हा हाकेसरशी उडी या न्यायानं मी धावत आलो. स्वतःच्या बहिणीसाठी जो धावत आला पण स्वतःच्या मर्जीनं येता आलं नाही. द्रौपदीनं बोलावल्यावरती आला त्याला देव म्हणा. ज्याला बोलवावा लागतो त्याला देव म्हणा, ज्याला आणावा लागतो त्याला देव म्हणा. ज्याला स्वतःच्या मर्जीनं येताही येत नाही, स्वतःच्या मर्जीनं जाताही येत नाही त्याला जीव म्हणा.
आणि जे स्वतःच्या मर्जीनच येतात, स्वतःच्या मर्जीनच जातात,
येताना आलो म्हणे तुका नामाचा धारक, या न्यायानं येताना आलो म्हणून आले आणि जाताना सुद्धा आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, या अर्थाने जातो म्हणून गेले. पण तुकोबा जातो म्हणता खरं, पण निघाला कुठं?
तुकोबांनी सांगितलं, लेकरांनो आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
मावशी तुम्ही जरा जागा बदलून बसता का?
बघून कृष्णाच्या डोळ्याला पाणी आहे आणि जगाच्या बापानं त्या त्या द्रौपदीला प्रश्न विचारला, खरं सांग द्रौपदी, मला विचारते वेळ का सखया लावियला म्हणून, फक्त खरं सांग द्रौपदी, वेळ मी लावला का वेळ तू लावला? दुःशासनाने तुझ्या साडीला हात घातल्या घातल्या पहिल्यांदा तुला माझी आठवण यायला पाहिजे होती, पण द्रौपदी का कुणाष्ट दुःशासनाने साडीला हात घातल्या घातल्या भर सभेत आंधळा बसलेला धृतराष्ट्र, तू त्या धृतराष्ट्राकडे बघितलं.
द्रौपदी
तो धृतराष्ट्र डोळ्याने आंधळा नाही, मग मनाने आंधळा आहे. तुला वाटलं तो तुला मदत करेल, पण नाही ग, धृतराष्ट्राने मदत केली नाही तेव्हा तो भर सभेत बसलेल्या भीष्म पितामहाकडे बघितलं. भीष्म पितामहाने नजर खाली घातली तेव्हा तो पाचही नवऱ्यांकडे बघितलं. त्या पाच जणांनी नजर खाली घातली,
तुझा नाईलाज झाला आणि नाईलाज झाल्यावरती तू मला हाक मारली, पण अडचण अशी आहे, एका हाताने तू तुझं वस्त्र पकडलं होतं आणि एका हाताने तू मला बोलवत होती. माझी अडचण अशी आहे
द्रौपदी, एका हाताने बोलावल्यावरती कृष्ण येत नसतो, कारण एका हाताने तू तुझं वस्त्र पकडून ठेवलं होतं, याचा अर्थ एका हाताने तू तुझा मीपणा पकडून ठेवला होता.
आणि या कृष्णाची अडचण अशी आहे, जिथं मी आहे
तिथं कृष्ण नाही.
त्याचं बालपण त्याच्या हातात नाही हो. त्याचे आई वडील जसे घडवतील तसं त्याचं बालपण घडत जातं. आयुष्य नावाच्या पुस्तकाचं पहिलं पान आहे जन्म, ते बालपणामध्ये निघून जातं. आयुष्य नावाच्या पुस्तकाचं मधलं पान आहे कर्म. मला जाणीवपूर्वक सांगू द्या,
आयुष्य नावाच्या पुस्तकाचं मधलं पान ज्याने सुंदर लिहिलं त्याच्या आयुष्याचं शेवटचं पान सुद्धा देखणं झालं.
ज्याला कर्म सांभाळता आला त्याला मृत्यू सांभाळता आला, ज्याला कर्म सांभाळता आलं त्याने जग जिंकलं. नाहीतर बरेच जण म्हणतात अमक्या तमक्या मंदिरात चोरी झाली, काय राव काय करत होता तुमचा देव? मी आवर्जून सांगतो, तुमच्या मधल्या पानाला देव कधीच धक्का लावत नाही.
त्यांनी कर्म नावाची गोष्ट तुमच्या आमच्या हातात देऊन टाकली. तुम्ही काही करा तुमच्या तुमच्या परीनं, तो तो कधीच तो कधीच विटेवरचा मालक तुमच्या कर्मामध्ये कधी ढवळाढवळ करत नाही. फक्त एक ऐका, अडाणी असाल, सुशिक्षित असाल, गरीब असाल, श्रीमंत असाल, कुणीही असा, जगाच्या बापानं कर्म तुमच्या हातात दिलं, पण कर्म तुमच्या हातात देताना कर्माला दोन नियम लावले. जन्माला आला तुम्हाला कर्म करावंच लागेल आणि तुम्ही किती जहागीरदार असा, केलेलं कर्म तुम्हाला भोगावंच लागेल. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. जाणीवपूर्वक सांगतो, जन्म तुमच्या आमच्या हातात नाही, कर्म नावाची गोष्ट ती मात्र तुमच्या आमच्या हातात आहे. आणि त्या कर्म नावाच्या गोष्टीचं हे ताट उभा रे पोरांनो, परीक्षा किती तारखेला आहे? हा, त्या पोरांची परीक्षा 28 तारखेला आहे, ते लहान आहेत. आता त्यांना कीर्तनात एखादा प्रश्न विचारला तर बिचारे गोंधळून जातील. त्यापेक्षा पत्रकार साहेब तुमच्या साक्षीने सगळ्यांना प्रश्न विचारतो. ह्या पोरांची परीक्षा 28 तारखेला आहे. जर 28 तारखेला परीक्षा आहे, किती एक तासभर पेपर आहे का? एक तास पेपर आहे विशाल बुवा, अवघ्या 20 मिनिटाचा पेपर आहे. सोपं विचारतो, तुमच्यापैकी कोणीतरी बसलेल्यांनी मला, अहो तुम्ही देहूत उभा आणि देहूत उभा असताना म्हणता आम्ही जातो आमच्या गावा, असं कसं शक्य? तर तुकोबारांनी गोड सांगावं, लेकरांनो, जरी मी देहूत उभा असलो तरी तुकाराम हे माझं नाव नाही आणि देहू हे माझं गाव नाही. देश वेश नोहे माझा सहज फिरतालो. महाराज, जर देहू हे तुमचं गाव नाही म्हणता तर मग तुम्ही नेमके कुठले? पत्ता सांगितला, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलले जे ऋषी साच भावे वर्ताया. मुळात आम्ही वैकुंठातले आणि जिथले आहोत तिथं आम्ही माघारी निघालो. फक्त एक आहे तुकोबा, जर आला होता तुम्ही तर थांबायला पाहिजे होत.
असं अर्ध्यावरती डाव मोडून जायला नको होतं तुकोबा.
जाणारी माणसं निघून जातात, पण तुकोबाराय पाठीमाग राहिलेल्या माणसांना प्रचंड त्रास होतो.
विशाल बुवा, आठवत असेल तर बघा, इथं एवढ्यातल्या एवढ्यातच कुठंतरी आपण एक LIC agent होते, त्यांच्या वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला आलो.
तर आमचा शेवटचा प्रश्न असा आहे, आयुष्यभर परमार्थ केला तुम्ही, आयुष्यभर चांगला वागला, सगळ्यांशी आपुलकीने जगला, सांगा तुकोबाराय आयुष्यभर परमार्थ करून काय साध्य केलं तुम्ही? तुकोबाराय सांगतात, मित्रांनो, आयुष्यभर परमार्थ केला, काय साध्य केलं हे जर विचारत असाल तर हे आयुष्य म्हणजे 3 पानाचं पुस्तक आहे.
किती पानाचं? 3. आयुष्य नावाच्या पुस्तकाचं पहिलं पान आहे त्याचं नाव आहे जन्म. आयुष्य नावाच्या पुस्तकाचं मधलं पान आहे त्याचं नाव आहे कर्म. आणि आयुष्य नावाच्या पुस्तकाचं शेवटचं पान आहे त्याचं नाव आहे मृत्यू. गंमत अशी आहे, आयुष्य नावाच्या पुस्तकाचं पहिलं पान तुमच्या आमच्या हातात नाही. बालपण कसं जावं, बालपण कोणत्या पद्धतीनं जगता यावं तुमच्या आमच्या हातात नाही. नाहीतर ही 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 गोरगरिबाची लेकरं कीर्तनात टाळ घेऊन उभा राहिलेत. ह्या प्रत्येकाला वाटतं माझ्या मायबाप श्रीमंत असावेत. काय त्याच्या हातात आहे? आता ते समोर विटेवरच्या मालकाने हाक मारली, त्या जगाच्या बापाने हाक मारली, त्या जगाच्या बापाला सांगता येत नाही, देवा माझी लहान लहान लेकरं आहेत, त्या लेकराला आई नाही, त्या लेकराला बाप नाही म्हणून नाही सांगता येत.
सोपं बोलतो माऊली बुवा, ह्या घरातून गेल्या वर्षी आदरणीय भाऊ गेले. मी जर बरोबर बोलत असेल तर मर्याची वाडीच्या विकास सोसायटीचे चेअरमन होते.
घरातली फुलं या तुमचे खाली नाहीत पडले पाहिजेत फुलं.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. आरती पेटवा. आरती.
प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रातील.